Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 2 ऑक्टोबर 2024 पितृ अमावस्या करा हे उपाय, नाहीतर नाही मिळणार पितरांचा आशीर्वाद. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
2 ऑक्टोबर ह्या दिवशी आपल्या पितरांना निरोप देण्याचा शेवटचा दिवस आहे. हिंदू लोक ह्या दिवशी आपल्या पितरांना शांती व मोक्ष मिळण्यासाठी तर्पण, पिंडदान करतात, तसेच त्यांना निरोप देतात. शास्त्रामध्ये त्यांना निरोप देण्यासाठी बरेच उपायसुद्धा सांगितलेले आहेत. 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली आहे, तर 2 ऑक्टोबर या दिवशी सर्व पितृ अमावस्या हा शेवटचा दिवस आहे. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहिलेले असेल त्यांचे श्राद्ध कर्म शेवटच्या तिथीला करू शकता. ब्राह्मण व भुकेलेला अन्न देण्याचे प्रथा आहे. या दिवशी हवन करण्याचे सुद्धा महत्त्व आहे, जे केल्याने पितृ परत आपल्या लोकांमध्ये निघून जातात. हवन केल्याने उत्पन्न होणारी अग्नी मृत पितरांना पितृलोकामध्ये पोचवण्यास मदत करते. जेव्हा हवनमधून अग्नी येते तेव्हा प्रार्थना केली जाते की पितरांना त्यांच्या जागी पोचवा. वेदपुराणानुसार अग्नीच्या माध्यमातून मनुष्य स्वर्गापर्यंत पोचू शकतो. स्वर्गामध्ये पितृ चिंतामुक्त होऊन आनंदी राहतात, ज्याला मोक्ष असे म्हणतात. तसेच पृथ्वीवर त्यांच्या वंशजांना सुखसमृद्धी व वैभव प्राप्त होते. पितरांकडून मनुष्य कल्पना करतात की त्यांच्याजवळ जागेवर बसून श्रद्धा भक्तिभावाने केलेले कर्म ह्याचा स्वीकार करावा. तसेच काही अपराध झाले असतील तर क्षमा करून सदैव कृपादृष्टी ठेवावी. पितृपक्षाचा शेवटचा दिवस पितृ अमावस्या ह्या दिवशी काही उपाय केले तर नक्की आपल्याला यश मिळून सर्व समस्यांचे निराकरण होईल. करिअरमध्ये उन्नतीसाठी उपाय. आपल्या नोकरीमध्ये उन्नती होण्यासाठी किंवा नोकरी मिळण्यासाठी अडचणी येत असतील तर सर्व पितृ अमावस्या या दिवशी एक स्वच्छ लिंबू आपल्या घरातील देवघरामध्ये ठेवा. मग रात्री आपल्या डोक्यावरून 7 वेळा ते फिरवून त्याचा उतारा करून त्याचे 4 भाग करा. मग जेथे 4 रस्ते एकत्र येतात म्हणजेच चौकामध्ये चारही रस्त्यांवरती चिरलेल्या लिंबाचा एक एक भाग टाका. असे केल्याने लवकरच करिअरमध्ये येणाऱ्या बाधा दूर होतील.
कर्जमुक्ती उपाय. आपण कर्जाच्या बोजाने परेशान असाल तर सर्व पितृ अमावास्येच्या संध्याकाळी घरातील ईशान्य कोनामध्ये गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिवा लावताना त्याची वात कलवाची लावावी किंवा लाल रंगाचा दोरा वापरावा. त्याच्याबरोबर तुपामध्ये केशरच्या 2-3 काड्या व थोडेसे काळे तीळ घालावे. त्यामुळे लवकरच आर्थिक स्थिती सुधरेल. कालसर्पदोष निवारण उपाय. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी सकाळी स्नान करून पूजा करून म्हणजेच चांदीचे नाग नागिनची पूजा करायची व वाहत्या पाण्यामध्ये पांढऱ्या रंगाच्या फुलांबरोबर ते प्रवाहित करायचे. शत्रूपासून मुक्तीचा उपाय. सर्व पितृ अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. असे आपण इतर अमावस्येच्या रात्रीसुद्धा करू शकता. शत्रू कायमचा सोडून जाईल. मनोकामनापूर्ती उपाय. सर्व पितृ अमावस्या ह्या दिवशी पितरांच्या नावाने श्राद्ध तर्पण करा व जरूरतमंद लोकांना भोजन द्या. गाय, कुत्रे, मुंग्या यांना सुद्धा भोजन द्या. गव्हाच्या पिठाच्या गोळ्या बनवून नदीतील माशांना खायला द्या. त्यामुळे आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.